वळूयात पुढच्या बातमीकडे. धनगर समाजाची घरं पडू देणार नाही, आमदार गोपीचंद पडळकर यांनी आश्वासन केलंय. पिढ्यानपिढ्या किल्ले रायगडावरती राहणाऱ्या धनगर कुटुंबांना गड सोडण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभागानं तगादा लावलाय आणि आता या वस्तीमधील नागरिकांना गड सोडण्याबाबत नोटीस देखील बजावण्यात आल्या आहेत. या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती एवढं मोठं तेज आहे, कुणीही रायगडावरती गेला मेलेला माणूस उठून उभा राहील, इतकी क्षमता, इतकी ताकद, इतकी ऊर्जा ही रायगड किल्ल्यामध्ये आहे. परंतु या धनगरांच्या झोपड्यामध्ये लाईट नाही आजपर्यंत. आज तिथं जो रोपवे आहे, सगळी लोक त्या रोपवेमधून जातात, परंतु बाळांतीन बायका सुद्धा आमच्या चालत जातात तिथून, रोपवेमध्ये त्यांना जायला परवानगी नाही. हे जे सगळे प्रकरण आहेत, मी आज तुमच्या साक्षीनं हे नोटीस फाडून टाकतोय आणि त्या सर्व धनगर समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून माझी आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी आश्वासन केलेलं आहे.